हे बघा, तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये नांद्यान तुम्हाला अक्क दाखवायला मिळालं नाही, म्हणून ह्या व्हिडिओमध्ये नांद्यान दाखवतोय. बघा, हे नांद्यान आहे.
हा, तुला लय छंद.
छंद मला ह्याचा आहे ना. तू कुठं आधीच मामी हा घेऊन सगळा हारा घेऊन जातेस कुठं?
आरा घेऊन जाताय कुलीत, गेला कुलीत.
कुलीत. हा अच्छा, आईला यार तुमचाच आहे की हा? मी आता घेऊन जाणार होतो घरात.
हा कुलीत गेला.
कुठे गेला होता हा? कुठं? अरे हा हा मामी तुझी व्हिडिओ, हा हा मी कुळदावरती व्हिडिओ टाकली आहे ना मामीची, शेतात झालं.
हा मग माझी आय काय सांगित होती ना, हसत होती.
हा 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 तर मामीची मी व्हिडिओ बनवली आहे शेतातली, ती बघितली असाल. तर kulit ठोकतानाची कबुतरांनी खाल्ला वगैरे काय सांगत होते आपल्याला, तर तो हा kulit आहे.
तोच म्हणा
तर आता मामी हा आहे ना बांबू आहेत ना, बांबूचा विणलेला असतो, त्याला हारा असं म्हणतात, आणि त्याच्यावरती मग शेणाने सारवलं जातं वगैरे. तर आता हे मामी ह्याच्यात टाकणार हाऱ्यात आणि आता हे घेऊन जाणार. याला काय ढोपटणार नेऊन ना, मग दांडकणार.
नाही, दांडकणार.
हा आमचं मामा मस्त मजाक मस्ती करणार आहे.
मज भपटणार नाही, दांडकणार.
हां दांडकणार, बरं बरं.
कसा दांडकणार ते काठी घेऊन दाखवायला पाहिजे काय
हा, मी आलो तर येन व्हिडिओ काढायला.
कधी?
आणि ही बघा तुळस बघा किती झुपकेरी आहे मस्तपैकी. हा
आला तर व्हिडिओ करा ये कुठं आता मग
म्हणजे कधी ढोपटणार असा आता गय? मग मी थांबलो थांबीन बघीन तोपर्यंत, बघतो जरा टाइमपास इकडं
हा बघ आता घेऊन जा.
घेऊन जाणार काय? हा मग येतो. हा का आला पालखी घेतली निघालो. बरं आहे, मला गॉगलमधनं समजत नाही साला व्हिडिओ बरोबर येते का नाही, ते उन्हात ना दिसत नाही बरोबर. आपल्या नांद्यानाची व्हिडिओ काढायची राहिली.
मी कसलं बांबूच दाखवतोय कोणाला म्हणते
हे बघा मामा मामी निघाले आता. ते मी येतोच मामीवरती. हा हां हे बघा तुम्हाला जे बोलवतो नांद्यान, ते हे असं नांद्यान म्हणजे ही वेल असते एक प्रकारची.
ये आता.
अक्षय अक्षय नाही येत. प्रजला उचाकू गोयला तू आणलास का भक्तीताई? कोणाचं आहे मग
मला पण नाही माहिती.
नेव आमच्या घरात उचलून मग.
कशाला?
<laughs>
उद्या फार बांधायचंय,
नाव गंमत करतोय हो.
फार बांधायचं.
भार बांधाय ना होय. तर आता मामीनी मगाशी घेऊन गेली ना kulit वगैरे, तर काय करतायत ते आपण बघूया. हे मामी मामांचं घर आहे. दांडकतात आवाज येतो. इकडली बागसा आहे त्यांची. पहिला इकडं काय केली नाही यांनी. अरे काय झाला का काय? अरे येत नाही पण इकडे साफ सपाट झाला सगळा. अरे दांडकलाही काय होतं, खाली पडतं बिया ना.
नाही, वर राहतात.
हा बघा मामाचा एकदम स्वभाव कसा, एकदम मजाक मस्ती. नाही हो, मी मुद्दाम विचारतोय, मला सर्व माहितीच आहे.
नाही, मी पण मुद्दाम सांगतोय.
हा बाईचा गाव आहे यार, तुम्हाला तोड नाही मामा. जसा मी उत्तर द्याल तसाच मामा प्रश्न किंवा प्रश्न विचाराल तसाच उत्तर भेटणार तुम्हाला.
तू मजा कशी तशी आम्ही पण मजा करणार.
बरोबर आहे.
हा एवढा मामा
हा मधी मातीचा सारखा वाघा येऊन कुरीत होता का?
तो वाघाने केली.
हा
सवय तू असं त्याला सांग, असं मामा माझं, माझं मामा ते काय करतात माझे उत्तर उत्तर बरोबर देतात.
हम्म हम्म हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा kulit, हा kulit बघा, हे गेल्यावर खाली बघा kulit किती पडला. हा बघा, हा बघा, हा बघा kulit. हा दांडकल्यावर त्या शेंगा असतात ना, त्या तुटतात, फुटतात, हा फुटतात, त्या तुटतात फुटतात ते समजतील लोक.
हा, तुटतात नाही फुटतात.
माझी पब्लिक चांगली आहे. तर आणि अशा प्रकारे खाली त्या kulit पडतो.
बाबा
आणि तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे दुसऱ्या व्हिडिओमध्ये, जे की मी पहिलीकडे आईकडे गेलो होतो, तर जास्त ह्याच्याबद्दल सांगत नाही मी.
अरे गौरव,
तर दोन्ही व्हिडिओ नक्की बघा.
ही माणसं आहेत कुठली?
माणसं आपले कोकणातली, काही कोकणातल्या बाहेरची आहेत.
मग ते काय त्यांना माहिती नाही?
अगं माहिती नाही, काही कोकणातल्या बाहेरची आहेत ना, त्या माणसांना काय माहीत नाही कोकणात काय चालतं, शिमगा, गणपती वगैरे वगैरे ही प्रथा.
काय म्हणतो
मग का आता जग काय छोटं आहे मामी आपलं,
मग म्हणून तो येतो व्हिडिओ करायला.
म्हणून मी गावाला एकसारखा व्हिडिओ काढायला येतो आणि तुम्ही काय भलताच बोलता हा.
तुला काय आहे? तुला काय कमिशन आहे? पैसे आहेत का?
पैसे पैसे भेटत ना मग, परत 50,000 रुपये भेटलं मला.
माणसं आहेत.
आ?
मजाक मस्ती हा. <laughs> नाही ग, एक समाधान, सुख समाधान
तू तरी नको, मग असं किती काढतील ना 50,000 घेतील.
नाही ग, त्या लोकांनाही माहिती आहे की पैसा काय आहे, कसा आहे ते.
आलाच कधी सगळे सकाळी?
आलोय मी सकाळी आलोय, हो सकाळी आलोय आम्ही. मामा गुरायरा आहेत का विकली का नाही? म्हणजे विकली म्हणजे आहेत का काय का आता रस्त्यावर मिळत आहेत?
नाही, आहे काय रस्त्यावर फिरतायत.
कारण नाही विकली ना, कारण आजकाल लोक सगळं शेतीच सोडायला लागली.
अरे तो आरव तिकडे गेलाय, तिकडे
कुठं? आणि तुमचा कुत्रा कुठे? नेहमी आलो तर तुमच्या नुसता भोव भोव करत असतो.
वाघान झाला.
वाघा नाही खरंच का काय?
मग
माझा कुत्रा होता
होय आम्ही वाघा नेला.
तर मी विचारलो तो वाघान नेला.
आम्ही मुंबईत होतो तेव्हा नेला.
नाही ही गोष्ट खालक्या आता वाघाचा तो मस्ती होती, बट कुत्र्याला वाघा नेला नाही, ही रिअल गोष्ट आहे. गॉगलशिवाय मला जमत नाही. हे बघा आता हे मामांच्या भाषेत ढोपटून झालेलं आहे,
काय करायचंय मी
दानकून.
दांडकून झालेलं आहे. चला मामीची भाषा वापरूया आपण. दांडकून झालं आहे बघ, kulit खालती पडलाय सर्व. तरी पण त्यातून जर काही वाचलेला kulit असतो तो जर काढण्याची पद्धत असेल तर ही पद्धत, जसं की हे आहे ना झारणं बोलतात याला.
हां
जर मी चुकलो तर मला सांगा मामी, याला झारणं बोलतात.
हां
मग याच्यात आता मामी झारेल बघा कसं झारणं झारतात ना, हा म्हणजे आता झारणं.
हां.
आता बघूया कसं करते मामी ते.
बैल
मामी तुला काय बोलायचं असेल तर बोल जरा ह्याच्याबद्दल काहीतरी सांग, ह्याच्याबद्दल सांगा.
काय काय बाबा बोलू?
काय म्हणजे आता तू काय कसं
तर मामासलाच सांग.
मामाने सांगितले लय, तुला काय बोलायचं असेल तर म्हटलं ग.
हं. मी एवढा
ह्याचा काय करणार ह्याचा आता पुढे?
ह्याचा सण का
नाही कुळीदाचा झुणका ठीक आहे, नाही म्हटलं हे वर टाकणार की काय गुरांना खायला
बैलांना टाकणार.
गुरांना.
त्या.
असा वर करायचा.
तर मामीकडे बोलायला शब्द नाही आहेत. तर अशा प्रकारे आता हे झारणं काढणं म्हणजे जे येणार ते येणार पीक, बाकीचं उरेल ते मामा जसं बोलले की गुरांना खाणं, म्हणजे ह्यातला काय वाया काय भाग जाणार नाही, बरोबर ना?
नाही नाही, हा वाया बिया काय नाही.
ओके, तर भेटू आपण दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. नाही मामी जर दाखवते झारते, बघूया काय करते ती. अरे मामी टाकलाच बा तू,
म्हणजे
तू झारायचा नाही आता?
हा नाही झाली आता हा दाखवता.
अच्छा हा झारायचा काय?
हा आता हा दाखवते
अच्छा अच्छा, बरं बरं,
झाले व्हिडिओ करायचं.
चालेल चालेल, ठीक आहे ना, लोकांना कळलं काय ते. हे अशा प्रकारे झारतात.
हा
तर थोडंसं अजून काय राहिलं ते परत टाकायचे याच्यात, म्हणजे त्यातला जो कचरा असतो
कोण आहे? कोण आहे?
ते बघा, म्हणजे कुळीत खाली पडतात
हा
कोण आहे?
आणि कचरा असतो.
तिकडं तिकडं वरती सकनच्या तिकडे
अशा प्रकारे झालं एक कुळीत साफ. आणि ते मामी तिकडे हे झाडं काय लावलीस, कसली लावलीस तिकडं?
तर कसं कसं फल लागतं ना,
अच्छा समजलं मामा, ते स्ट्रॉबेरी आपला स्पायडर काय बोलतो यार त्याला यार,
एवढा लाल लाल फल असतं ना.
अरे मला आठवत नाही ना, मला माहिती आहे, कळलं मला काय बोलतेस त्याला, काय बोलतात रे? Dragon fruit, dragon fruit. आईच्या गावात म्हणजे कोकणातला माणूस यार, काय तोड नाही माणसाला. पण मामा कुठं आणला ते तुम्ही हे?
आम्ही नाही, त्या पुतण्यान
मग आपल्या शुभ ते बाबा शांताराम बाबांनी त्यांचं आहे का ही करामत?
हा त्यांच्या पोरग्यान
संजू का नाही?
हा
अच्छा अच्छा, पण त्यांना पाणी नाही बघून खाली बा.
तर पाणी घालताय.
अच्छा सुकलेले वाटते ते.
ते काय रोज नाही, त्यांचा नेमाच आहे.
हां हां हां, कधीतरी. ही मामी मामीची बागसा आहे, तिकडे हे जामाचं झाड आहे, जाम पण आता लागतील, मामी येऊ चोरायला. हे बघा फुलं वगैरे आलेत, लागलेत लागलेत जाम लागलेत, हे बघा किंवा लागलेत, हे काय काय छोटे आहेत. हो ते बघा तिकडे वरती लागलेत. आम्ही रात्रीचे ना चोरा येतो इथे. <laughs> त्यांचा मुलगा बघेल व्हिडिओ. हे बघा कसं हे.
त्यांचा जीव काढतो कोण, हो मेलं पोर येतात ना, माझा जीव काढतात असं म्हणतात. कोण कसं काय माहिती.
अशा प्रकारे ही व्हिडिओ झाली की कोकणात शेतकरी kulit कशा प्रकारे कुळीदाची शेती करतो किंवा पीक कशा प्रकारे घेतो. आणि मी आता हा इथे बागेतच आहे अजून. खूप वातावरण एकदम शांत पूर्ण, जर मी गप्प राहिलो ना तर पूर्ण एवढा सायलेन्स आहे ना, पक्ष्यांचा आवाज वगैरे यार, म्हणजे कसं सांगू तुम्हाला, एकदम फुल फुल एकदम अमेझिंग यार. पूर्ण हिरवळ आहे इकडे, जामाचं झाड, माडाची बागसा आहे वगैरे सर्व आहे.
हे बघा मामांची बागसा आहे ना, खूप चांगल्या प्रकारे केले. हे जसं की तुम्ही आता बघितलं, ड्रॅगन फ्रूटची शेती केली इकडे. त्याच्यानंतर हे माड आहे तिकडे, तिकडे अननस आहे, तिकडे पोपळी आहेत, तिकडे मिरवळ आहे. त्याच्यानंतर इकडे आपला हा सगळ्यात आवडता पदार्थ म्हणजे जाम, जसं की तुम्ही बघितलं लागला आहे तो आता. आणि आता पुढे शिमगा आहे ना, तर शिमग्यात आम्ही ते येतो रात्रीची काढायला, कारण शिमग्याला सर्व मुंबईकरी गावे असतात ना. आणि ते वातावरण एवढं शांत आहे ना, तिकडे बेट आहे, बांबूंची बेट, तिकडे केकाट्या वरट्टा आहेत. हे बघा तुम्हाला आवाज येत असेल ऐकायला, इकडे एक माड आहे, अजून लागायला लागलेत नाही, छोटे माड आहेत. आणि खूप सावली येते खूप छान प्रकारे, म्हणजे जेवढं बोलू तेवढं कमीच आहे. आणि अजून थोडं चॅनलबद्दल सांगतो मी माझ्या, थोडंसं चॅनलबद्दल. आयजो माझा हुलिया बघ. अशा प्रकारे थोडंसं थोडक्यात जरा मी व्हिडिओ तर संपलेली आहे आपली, थोडक्यात चॅनलबद्दल सांगतो, म्हणजे याचं प्रमोशन टाईप बोलू शकता. तर हे चॅनल आहे माझं कोकणी म्हारक्या या नावाने. तर ह्या चॅनलवरती तुम्हाला काय बघायला भेटेल माहिती आहे का, तर हे कोकणातल्या नॅचरल थिंग्स, कोकणातली संस्कृती, जसं की गणपती शिमगा, आणि त्याच्यानंतर नॅचरल थिंग तुम्हाला जास्त करून बघायला भेटेल, जसं की तुम्हाला kulit, ही बागसा वगैरे, जाम वगैरे, म्हणजे आत्ता जशी व्हिडिओ बघितलीत ना त्याच्या रिलेटेड सर्व व्हिडिओ असणार, म्हणजे ह्याच प्रकारच्या. तर अशा प्रकारच्या व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. #kokani_mharkya. Bye bye, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.